संघ. आणि त्या दरम्यान या पहिलीच रेड करण्यासाठी जर्सी क्रमांक ट्वेंटी थ्री ला इथे आजमावलं गेलंय. सेव्हन स्टार मधला हा एक स्टार खेळाडू जबरदस्त हेअर स्टाईल घेऊन मैदानाच्या आतमध्ये करतोय प्रवेश. फुल हाऊस क्रीडांगण, पहिलीच रेड आहे. जज केलं जाईल कशा पद्धतीने डिफेन्स इथे ऍक्टिव्ह आहे, कशा पद्धतीने इथे कव्हर फील्ड तयार झाले, ज्याचा अंदाज या पहिल्या रेड मध्ये घेतला जात असतो आणि तो अंदाज इथे घेतला गेलाय. रेड व्हॅलिड करतोय, मिडल लाईन वरती येतोय आणि माघारी परततोय सुरक्षित आपल्या क्रीडांगणामध्ये. कोणताही मोठा प्रयत्न त्याने इथे केला नाहीये. परंतु यावेळी केदारनाथ संघाकडून जर्सी क्रमांक ट्वेल्व, ज्याने भल्या भल्यांचे वाजवलेत बारा, तो जर्सी क्रमांक बारा कडून खेळणारा हा खेळाडू साईड किक आजमावण्याचा प्रयत्न. तेजस तेजस यावेळी तेजस्वीची खेळी करेल का हे ती पाहणं आवश्यक आहे. राईट कॉर्नर रायडर आणि मध्य साखीच्या दिशेने साईड किक आजमावण्याचा प्रयत्न. रेड बॅलेन्स केली, मिडल लाईन क्रॉस केली आणि माघारी परतले. एम्प्टी रेड इथे पाहायला मिळते आणि त्या दरम्यान पुन्हा एकदा बॅक टू बॅक दुसरी रेड, जर्सी क्रमांक twenty three Prashant Prashant More right कॉर्नरलाच खेळण्याचा त्याचा चाललेला प्रयत्न आणि यावेळी कॉर्नर टॅकल अफलातून होल्ड करतोय. काय लाजवाब कॅच पकडले, साईड किक आजमावण्याचा प्रयत्न, अँगल होल्ड केला आणि आपला दमखम दाखवला. दमदार कामगिरी, असरदार कामगिरी, शानदार कामगिरी. Perfect ankle hold, point goes to Kedarnath. यावेळी सार्थक आयुष फुटकला इथे आपण पाहतोय.
धन्यवाद सर. या ठिकाणी सार्थक फुटक म्हणजे श्री केदारनाथ क्रीडा मंडळाचे उपाध्यक्ष यांचा सुपुत्र सार्थक फुटक यानं जो अप्रतिम टॅकल केला त्यासाठी कबड्डी खेळाडू, कबड्डीवर प्रेम असणारे एक उत्तम व्यक्तिमत्व आदरणीय अनिल दादांकडून शंभर रुपयाचं बहारदार बक्षीस आलेले आहे. धन्यवाद.
आणि बक्षीस पात्र असाच हा टॅकल होता आणि त्याने जी कसब घेतली आणि त्या कसबला दिले गेलेले हे दान इथे आपल्याला म्हणावं लागेल, कारण ज्या पद्धतीने आणि हे हेरणं पण तेवढंच गरजेचं असतं, कोणता खेळाडू कसा खेळतोय आणि हे इथे त्याने हेरलं आणि त्यासाठी त्याच्या रक्तामध्ये पण कबड्डी असावी लागते. आणि एक कबड्डी व्यक्ती प्रेमी असं व्यक्तिमत्व आणि त्याने एका अफलातून टॅकल करणाऱ्या खेळाडूचा केला गेलेला सन्मान शंभर रुपयाचा पारितोषिकाचा मानकरी ठरलाय तो यावेळी सार्थक फुटक. आणि त्या दरम्यान चढाई करण्यासाठी आंबतखोल संघाचा जर्सी क्रमांक बारा सार्थक फुटकला इथे आपण पाहणार. यावेळी कॉर्नर आयुष फुटक याच्या माध्यमातून केली गेलेली चढाई, दोन खेळाडू ते कार्यरत होतील आणि एक सक्सेसफुल रेड इथे पाहायला मिळते. भन्नाट गती इथे आपल्याला पाहायला मिळाली. रॅपिडली राजधानी एक्सप्रेस पेक्षा सुसाट गतीने रेड करताना आणि इथे चूक झाले, इथे चूक झाले का पंचांच्या माध्यमातून यश इशारा येतोय रायडर सेफ, कारण मिडल लाईनच्या खूप क्लोजली होता, डॅश करण्याचा प्रयत्न होता, असफल ठरलाय
धन्यवाद सर. या ठिकाणी जो तेजस चढाईसाठी आहे त्यासाठी पुन्हा एकदा कबड्डीपटू श्री केदारनाथ क्रीडा मंडळाचे सन्माननीय अनिल दादा फुटक यांच्याकडून शंभर रुपयाचं बहारदार बक्षीस या आधीच्या जबरदस्त रेडसाठी.
आयुष. आयुष यावी चढाई करताना रनिंग हँडची कमाल करण्याचा प्रयत्न, वेगवान आहे, भन्नाट गती आहे आणि या भन्नाट गतीच्या जोरावरती रॅपिड अशी रेड करताना आपल्याला पाहायला मिळतो जर्सी क्रमांक बारा आयुष फुटक.
तेजस वक्तेला इथे आपण पाहिले. रेड बॅलेन्स करून तो माघारी इथे परत आहे, परंतु दुसऱ्या बाजूने जर्सी क्रमांक वीस प्रशांत मोरे सलग अशा चढाई करताना जरूर पाहायला मिळेल. Left to right, right to left आणि मध्ये कव्हर साखळीवरती नजर ठेवून खेळताना पाहायला मिळाले. यावेळी जर्सी क्रमांक दहा आयुष आयुष फुटकला इथे आपण पाहणार आहोत. या क्रीडांगणाचा बेताज बादशाह ठरलाय, ज्याच्या मी त्याला संधी मिळाली, संधीचं सोनं केलंय आणि यावेळी मगर मिठी मारण्याचा प्रयत्न आणि त्याच दरम्यान cover support, successful tackle, point goes to seven star Kokare. Seven star Kokare संघाच्या खात्यामध्ये जोडला जाणार हा एक पॉइंट. शानदार कोशिश, यशस्वी कोशिश आणि त्यामुळे यशस्वीपणे मिळालेला पॉइंट. पाचची बचाव फळी, बोनस पॉइंट ऑफ आहे. यावेळी टचिंग पॉइंट घेणं आवश्यक असेल. जर्सी क्रमांक दोन राज घाणेकर. राज या मैदानावरती राज करतो का ते पाहणे आवश्यक असेल. Point number four two Kedarnath चार गुण तर दोन गुणांवरती खेळताना सेवन स्टार कोकरे संघ आणि त्या दरम्यान रनिंग अटॅच करण्याचा केला गेलेला प्रयत्न अंतिम क्षणी माघारी परतलाय. एक मोहरा गारद होईल आणि एक पॉईंट इथे मिळालाय यावेळी सेवन स्टार कोकरे संघाला. तेजस
सुकाई मुरडव संघाला विनंती असेल, ज्या ठिकाणी आपण वॉर्मअपला सुरुवात केली त्या ठिकाणी आपण दाखल व्हायचे. राहुल दादा पवार आपल्या संघाची वाट पाहत आहेत. चला.
तेजस वक्ते रेड बॅलेट करून मिडल लाईन वरती पुन्हा एकदा रेड रिकन्फर्म करेल आणि माघारी परतेल. आणि एका उत्कृष्ट चढाईपटूची ही ओळख असते. ज्यावेळी आपण डबल माइंडेड असतो, दुविधा मनस्थितीमध्ये असतो, अशा वेळी आपण पुन्हा एकदा कन्फर्मेशन घेणं गरजेचं असतं आणि ते कन्फर्मेशन ज्यावेळी चांगली लढत करताना इथे पाहायला मिळत आहेत. पुन्हा एकदा प्रशांत इथे दाखल होतोय. चारची बचाव फळी आहे, चार विरुद्ध एक अशी चाललेली लढत केदारनाथ क्रीडांगणामध्ये. अटॅक केला जाईल का पाहावा आवश्यक असेल आणि याच दरम्यान खूप डीपली जातोय, कॉर्नरला टच करतोय, माघारी परततोय. जर्सी क्रमांक चार यावेळी क्रीडांगणाच्या बाहेर जाईल आणि पॉईंट इथे मिळाला सेवन स्टार कोकरे संघाला. यावेळी चढाई करताना जर्सी क्रमांक तीन बंडू गावडे आणि इथे फ्रंट ब्लॉक कॉर्नरच्या माध्यमातून शिकार निसटली होती, परंतु ज्या पद्धतीने जर्सी क्रमांक फोर इथे फ्रंटला आलाय, शोल्डर लॉक करतोय आणि ढकलतोय लॉबीच्या बाहेर, त्यामुळे सक्सेसफुल ठरेल इथे पॉईंट. तुषार तुषार आला, तुषार आहे हुशार आणि तुषारने इथे हुशारी दाखवली, फ्रंटला आला, शोल्डर लॉक केलं आणि लॉबीच्या बाहेर ढकललं, त्यामुळे पॉईंट इथे मिळाला सेवन स्टार कोकरे संघाला. अडचणीमध्ये येतोय तर यावेळी केदारनाथ आंबतखोल संघ. त्याच दरम्यान प्रशांतने आणखीन एक कायम राखण्यासाठी, आपला दरारा कायम राखण्यासाठी इथे लढताना पाहायला मिळणार आहे. यावेळी चढाई करण्यासाठी केदारनाथ आंबतखोल संघाचा हा चढाईपटू. फुल हाऊस क्रीडांगण डीपली जाण्याचा प्रयत्न आणि इथे मात्र डबल बॅटेड आहे, चुकीच्या पद्धतीने पाहायला मिळतोय खेळ. प्रशांत झाला इथे अशांत, का कव्हर फील्डच्या सपोर्टची अपेक्षा होती, चूक झाली आणि इथे पॉईंट मिळाला.
तो केदारनाथ संघाला मिळालेला पॉईंट. दोनचा डिफेन्स, जर्सी क्रमांक दोन यावी चढाई करण्यासाठी राज घाणेकर. कॉर्नर अटॅक सक्सेसफुल पाहायला मिळतोय, ज्या पद्धतीने अँकल होल्ड केलाय आणि त्यानंतर इथे शोल्डर लॉक करताना जर्सी क्रमांक बारा इथे आपण पाहिलं. त्यामुळे एक super duper hit, super tackle Kedarnath संघाला मिळतील इथे दोन point. Point table six nine, तीन गुणांची बढत राहील केदारनाथ संघाकडे. आणि केदारनाथ संघाचा हा स्मार्ट बॉय यावेळी क्रीडांगणाच्या आतमध्ये दाखल झालाय. पाचवी बचाव फळी आहे. एका बाजूला जर्सी क्रमांक सेव्हन्टी सेव्हन अनुभवी खेळाडू, जुना जाणता असा खेळाडू इथे आपल्याला पाहायला मिळतोय. यावेळी तेजस चढाई करताना यावेळी जर्सी क्रमांक सतरा सुयश मोरे. सुयशला नावाप्रमाणे चांगलं यश इथे मिळवावं लागेल. सुपर टॅकल ऑन आहे. सुपर डुपर कामगिरी या आधीही या कॉर्नर अटॅकरने केले आणि त्या दिशेने जाण्याचा प्रयत्न. थोडीशी वेगवान खेळी इथे जरूर पाहायला मिळते, परंतु तेवढाच सावध असा पवित्रा केदारनाथ संघाचा, कारण इथे आक्रमकतेची नाही तर शांतीची आवश्यकता आहे, कारण तीन पॉईंटची बढत आहे आणि ती शांती राखून खेळणं गरजेचं असताना जर्सी पुलिंगचा नियम ज्यावेळी तुम्ही कम्प्लिटली इन करून खेळत असता त्यावेळीच ऍक्टिव्ह होतो. आणि जर का तुम्ही टी शर्ट बाहेर असेल आणि जर्सी पुलिंगचा नियम दाद जर तुम्ही मागितले तर अपील इथे फेटाळलं जात असतं आणि त्यामुळे कंपल्सरी इन हे खूप गरजेचं आहे. शेवटची पाच मिनिटं बाकी, तीन गुणांची बढत केदारनाथ संघाकडे. पिछाडीवरती इथे आपल्याला पाहायला मिळतो सेव्हन स्टार कोकरे संघ. सेव्हन स्टार कोकरे संघाचा प्रशांत यावेळी मैदानाच्या बाहेर आहे. ऍडव्हान्टेज इथे जरूर असणार आहे केदारनाथ आंबतखोल संघाला. चढाई पूर्ण करून माघारी परत नाही, परंतु शेवटच्या टप्प्यामध्ये कशा पद्धतीने खेळ इथे केला जाईल केदारनाथ संघाकडून हे इथे तेवढंच महत्वाचं असणार आहे. रेड बॅलेट कडे तेवढ्याच गतीने माघारी परतोय सुयश मोरे. पाचवी पाचव्या खेळी do or die, point लागला तर लाख, नाहीतर होणार याची राख, अशा पद्धतीने केली जाणारी चढाई कॉर्नरच्या दिशेने आणि पुन्हा एकदा ती चूक, परंतु त्यानंतर हँड होल्ड इथे पाहायला मिळतोय. या जर्सी क्रमांक चार ची कमाल तुषार पुन्हा एकदा झाला हुशार, मिडल लाईनच्या जवळ शोल्डर होल्ड आणि कम्प्लिटली बॅकफूट वरती क्रमांक सेव्हन्टीन प्रयत्न करेल. रेड आहे do or die, point शिवाय पर्याय नाही, कारण रेड आहे do or die. दोनची बचाव फ्रंट ब्लॉक डबल बाइंडेड आणि त्यानंतर केला जाणारा प्रयत्न, पुन्हा एकदा वाघाची झडप, बगर मिठी आणि त्यानंतर मिळालेला सपोर्ट. एक चांगली लढत आणि तेवढी चांगली झुंज इथे सुरू असताना काय घडणार, काय बिघडणार, कोणत्या संघाला पॉईंट मिळणार? केदारनाथ संघाला मिळतोय पॉईंट. काय लढले, काय भिडले. Point seven eleven.
Hello मित्रांनो, आपण पाहिलं आयुष फुटकचा एक सक्सेस टॅकल आणि या टॅकलसाठी आपल्या केदारनाथ क्रीडा मंडळाचे कबड्डीपटू एक उत्तम गुणवान व्यक्तिमत्व अनिल दादा फुटक यांच्याकडून पुन्हा एकदा शंभर रुपयाचं बक्षीस. मित्रांनो, खेळाडू म्हणून अनिल दादा फुटक.
सामना संपण्यासाठी शेवटची चार मिनिटं बाकी असतात.
या हजारोंच्या वस्तीमध्ये दिलदार अशी हस्ती आपल्याला पाहायला मिळते. पैसा सगळ्यांकडे आहे, परंतु पैसा दान करण्याची ताकद असावी लागते, जी फुटक साहेबांकडे पाहायला मिळाली.
धन्यवाद सर, या ठिकाणी धन्यवाद सर. त्याचबरोबर मंगेश दादा कदम यांच्याकडून सुद्धा आयुष्य सुंदर टॅकलसाठी शंभर रुपयाचं बहारदार बक्षीस आलेलं आहे. धन्यवाद.
शेवटची तीन मिनिटं बाकी. या जर्सी क्रमांक दहा चढाई करताना इथे आपण पाहतोय आयुष फुटक. आयुषने ज्या ज्या संधी मिळाली संधीचं सोनं केलंय. लाजवाब खेळ त्याच्या माध्यमातून पाहायला मिळालाय आणि या होम ग्राउंडचा बेताज बादशाह इथे ठरलाय. ज्या पद्धतीने त्याने टॅकल केलं होतं, सुपर डुपर हिट टॅकल इथे पाहायला मिळालं.
अंतिम आणि तिसरा पुकार वाघजाई कोकरे बुदरवाडी आणि केदारनाथ आंबतखोल एक चांगल्या असे खेळाडूंचं सहकार्य. विरुद्ध बाजूला पाहतोय आपण केदारनाथ आंबतखोलचे उपाध्यक्ष सचिनजी फुटक यांचं चांगलं असं मार्गदर्शन. केदारनाथ आंबतखोल क्रीडा मंडळाचे उपाध्यक्ष सचिनजी फुटक यांचा सुपुत्र आहे. हो, जबरदस्त नाहीये, डुबकी मारायची, डुबकीचं खंडन केलं जात आहे आणि या ठिकाणी आपण पाहतोय सेवन स्टार कोकरे या संघाकडून.
रेड दोन डाय दोनचा डिफेन्स, आर पारची लढत आहे. आर पारचा वार इथे करायचा आहे. शेवटची दोन मिनिटं बाकी आहेत आणि त्या दरम्यान फ्रंट ब्लॉक आणि इथे ताकद आणि नजाकत पाहायला मिळते. ऑल आउट फॉर पॉइंट. तेरा गुण, आंबतखोल अकरा गुण आणि त्या दरम्यान यावेळी चढाई करण्यासाठी आलेला हा खेळाडू प्रशांतच्या दिशेने साईड किक आजमावतोय. बोनस पॉईंट साठी चाललेला प्रयत्न, पण यावेळी पाहायचंय काय घडणार आहे. अप्रतिम अशी बैठी घेऊन बॅक टू टच करण्याचा आहे इथे विचार. थोडासा वेळ इथे जरूर घेतोय आणि इथे भेटतोय एक बोनस पॉईंट. मित्रांनो नेहमी लक्षात ठेवा, कारण इथे मोठ्या प्रमाणात महिला वर्ग आहे आणि महिला वर्गाला माहिती आहे जेव्हा पगारामध्ये संसार चालत नाही तेव्हा बोनसवरती अवलंबून राहावं लागतं. आणि तसंच मैदानाच्या आतमध्ये आपण कबड्डीमध्ये करतो, ज्यावेळी टचिंग पॉईंट मिळत नाही ना त्यावेळी आपल्या संघाला बोनस पॉईंट मध्ये पुढे घेऊन जायचं असतं आणि तो प्रयत्न इथे केदारनाथ संघ करताना जरूर दिसतोय. पॉईंट टेबल थर्टीन ट्वेल्व, तेरा बारा, एका गुणाने पिछाडीवरती आंबतखोल संघ इथे असताना यावेळी प्रशांत मैदानाच्या आतमध्ये शेवटचा निर्णायक अखेरचं एक मिनिट बाकी आहे. आर पारची लढत इथे जरूर पाहायला मिळणार आहे, परंतु या मैदानाच्या आतमध्ये या स्पर्धेमध्ये कोण कायम टिकून राहील आणि कोणत्या संघाचं स्वप्न इथे अपूर्ण राहील हे ठरवणार शेवटचं एक मिनिट इथे बाकी असताना यावेळी चूक झाले का, परंतु नाही, लॉबीच्या बाहेर डॅश केले. पुन्हा एकदा तुषार बनतोय हुशार, लॉबीच्या बाहेर डॅश करून मिळवला एक point. Point table fourteen thirteen.
प्रशांत यांनी चढाई करण्यासाठी सर्व्हिस व्हॅलिड केली जाते का ते इथे पाहणं आवश्यक. एक एक पॉईंट, एक एक मिनिट, एक एक सेकंद इथे खूप महत्वाचं आहे, लाख मोलाचं आहे. रेड कन्फर्म करण्यासाठी केला गेला गेलेला प्रयत्न मिडल लाईन वरती येऊन उभा राहतोय. थोडासा टाइम इथे जरूर घेईल. मिडल लाईन क्रॉस करून मागे येणार आणि शूट करण्याचा प्रयत्न. एक single point, point table equal.